भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
आरक्षण जिंदाबाद,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
शाहू आंबेडकर जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
फुले आंबेडकर जिंदाबाद, सामाजिक न्याय जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद.
एडीसीसी बँक मुर्दाबाद, एडीसीसी बँक मुर्दाबाद, एडीसीसी बँक मुर्दाबाद, Maharashtra शासन मुर्दाबाद, Maharashtra शासन मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद.
पाहिजे, झालंच पाहिजे. SC ST आरक्षण लागू झालंच
पाहिजे, झालंच पाहिजे.
संविधान बचाओ,
देश बचाओ.
संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
भारतीय लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आरक्षण बचाओ,
देश बचाओ.
मंडळ होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में आके न्याय करो,
न्याय करो, न्याय करो.
होश में आके न्याय करो, जिल्हा संचालक मंडळ होश में आओ, जिल्हा सहकारी बँकेच्या भरतीचा जाहीर निषेध,
न्याय करो, न्याय करो. होश में आओ, होश में आओ. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जिल्हा सहकारी बँकेच्या भरतीचा जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या.
जिल्हा बँकेने आत्ता जी 700 लोकांची नोकर भरती सुरू केलेली आहे ती सर्व प्रकारचं आरक्षण टाळून केलेली आहे. त्यामुळे ही भरती संविधान विरोधी आहे आणि कायद्याच्या विरोधी आहे. त्यामुळे आम्ही सगळे संविधान प्रेमी नागरिक आणि आरक्षण वादी नागरिक याच्या विरोधात आहोत आणि याच्यावर तात्काळ सरकारने स्थगिती आणावी अशी आमची मागणी आहे.
वारंवार या ठिकाणी आपण जर पाहिलं तर विविध संस्थांमध्ये असं सुरू आहे. याबद्दल Maharashtra शासन असेल किंवा केंद्र सरकारला काय सांगू इच्छिता?
एकूणच आरक्षण विरोधी मानसिकता असणारं धोरण असणारं हे सरकार आहे आणि त्यामुळे सगळ्याच ठिकाणी असा हा लिटमस टेस्टचा प्रकार असावा असं आम्हाला वाटतं. त्यामुळे ही लिटमस टेस्ट यशस्वी होऊ नये म्हणून आम्ही या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत आणि टोटल धोरणालाच आमचा विरोध आहे.
त्यांनी आंदोलनाकडे लक्ष नाही दिलं तरी ही भरती त्यांनी त्या कामावरती ठाम राहिली तर आपली भूमिका काय राहणार?
आम्ही सगळे आरक्षण प्रेमी नागरिक आहोत. आरक्षण हे सामाजिक हितासाठी अत्यावश्यक आहे असं आमचं धोरण आहे, म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही सक्रिय राहणार आहोत, आंदोलन करत राहू, बोलत राहू. ज्या ज्या व्यासपीठावर जागा मिळेल त्या त्या ठिकाणी आम्ही आमचं मत व्यक्त करत राहू.
राजाभाऊ अवसार, राष्ट्रसेवा दलाचे माजी कार्याध्यक्ष.